सीझन कोणताही असो, भजी तर सगळ्यांना आवडतात ना, मग ती कशाची असो, कांदा भजी असो, पाला भजी असो, मिरची भजी असो, भजी कोणाला आणि कोणती आवडत नाहीत असं होतच नाही. चला तर मग आज आपण मस्त खुसखुशीत अशी भजी बनवूया. अगदी कुरकुरीत आणि बराच वेळ खुसखुशीत राहतात ही भजी. चला तर सुरुवात करूया लगेच. आज आपण स्वीट cornchibhaji बनवत आहोत. सध्या स्वीट कॉर्न बाजारात भरपूर येतात सुद्धा आणि ह्याची भजी पटकन होतात सुद्धा. तर इथे मी भजी बनवण्यासाठी एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. भांड्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. एक ग्लास पाणी टाकून पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण हे कॉर्न टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून याला खळखळ दोन ते तीन मिनिट याला छान झाकण ठेवून उकळी आणायची आहे. स्वीट कॉर्न उकळून घेतल्यामुळे जेव्हा आपण भजी बनवतो तेव्हा ते अंगावर उडत नाहीत आणि छान आतमध्येपर्यंत शिजलेसुद्धा जातात आणि बराच वेळ कुरकुरीतसुद्धा राहतात. त्यामुळे तर उकळलेले कॉर्न मी चाळीत काढून ठेवले होते पाणी नितळण्यासाठी, ते थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवले आहेत. थंड झाले की आपण ते वाटून घ्यायचे आहेत. त्याआधी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीरची देठ, थोडासा कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर टाकून एक वाटण करून घेतलं आहे, जे आपण हे कॉर्नच्या भजीलाच वापरणार आहोत. हे असं वाटून पाणी न टाकता वाटून घेतल्यानंतर त्यामध्येच मी कॉर्न टाकले आहेत आणि कॉर्न आपण पल्स रेटवर फिरवून एकदा किंवा दोनदा असे फिरवायचे आहेत आणि असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप त्याला पाणी सुटेपर्यंत, त्याच्या अगदी मऊ होईपर्यंत वाटायचे नाहीत, बारीक होईपर्यंत वाटायचे नाहीत. फक्त आपल्याला कॉर्न असे तुटले गेले पाहिजेत एवढेच असे पल्स रेटवर बटन फिरवून वाटून घ्यायचे आहेत. वाटलेलं मिश्रण मी काढून घेतलं आहे एका भांड्यामध्ये. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. आपण हिरवी मिरची, आलं तर टाकलेलंच आहे. यामध्ये आता आपण लाल पावडर, हळद वगैरे टाकून घेऊया. मी पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक चमचा धने मी पोळपाटावर लाटण्याने असे ओबडधोबड दुखवून घेतलेले आहेत तोडून आणि ते टाकले आहेत. हिंग टाकला आहे. दोन चमचे बेसन, बेसनचं पीठ आपण टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. एक कांदा बारीक कापून मी टाकला आहे. चवीपुरतं मीठ टाकून आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. मी एकच कांदा टाकलेला आहे आणि आपण हे चुरत असं दाबून सगळं छान मिक्स करायचं आहे. म्हणजे कांद्यामध्ये आणि स्वीटकॉर्नमध्ये मीठ पडल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामध्येच आपण हे पीठ भिजवलेलं आहे आणि दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ छान भिजलं जाईल.
आणि नंतर भरपूर कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गरज पडली तरच आपण एखादा चमचा पाणी टाकायचं आहे. मला अजिबात पाण्याची गरज पडलेली नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही टाकू शकता. हाताने तोडून बघायचं भजी पडतात का ते आणि मग आपण पाणी टाकायचं आहे. अगदीच पीठ घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. कढईमध्ये तेल टाकून कडकडीत गरम करून घ्यायचं आणि पुन्हा गॅस लो करायचा आणि भजी सोडून घ्यायची. ही भजी पचायला थोडा वेळ लागतो, पण ती अशी थोडीशी तांबूस डार्क रंगावरच तळून घ्यायची, कारण ही आतमध्येपर्यंत खुसखुशीत होण्यासाठी आतमध्येपर्यंत भाजली पाहिजेत आणि ती बराच वेळ खुसखुशीतसुद्धा राहतात छान भाजली तर. आपण फक्त बेसनची भजी करतो तेव्हा थोडीशी पिवळसर काढतो, पण ही कॉर्नची भजी बनवतो तेव्हा अशी उलटपुलट करत छान खुसखुशीत होईपर्यंत, थोडा रंग डार्क येईपर्यंत आपण ही छान तळून घ्यायची आहेत. म्हणजे ती बराच वेळ खुसखुशीत राहतात आणि चवीलासुद्धा छान लागतात, कारण मकासुद्धा आतमध्ये छान भाजला गेला पाहिजे तरच ती tasty लागतात. अगदी पटकन होतात ही भजी. फक्त आपल्याला कॉर्न वाफवून मिक्सरमध्ये टाकायचे आणि मसाले टाकायचे आहेत. यामध्ये आपण मसाले मिरची पावडर टाकलेलीच आहे, तरीसुद्धा मी मिरचीला काप देऊन त्यामध्ये मीठ भरलं आहे आणि तळून घेतलेले आहेत. अशी खुसखुशीत कुरकुरीत बराच वेळ तशीच राहणारी भजी ही तयार झालेली आहेत. कशी वाटली आजची कॉर्नच्या भजीची रेसिपी जरूर करून बघा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या कॉर्नचा सीझन चालू आहे, तुम्हीसुद्धा अशी भजी बनवून पहा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.